नमस्कार, मी राजश्री. पुण्यातील मानाचे सगळे ganpati कव्हर झाल्यानंतर आपण ह्या एरियाकडे वळलेलो आहेत आणि हे आज इथले जिवंत देखावे पाहून खरंच खूप छान वाटलंय. अप्रतिम हा एक शब्द निघतोय. तर सर्वप्रथम आपल्या मंडळाचं नाव?
आमच्या मंडळाचे नाव erandwane नागरिक सहकारी मंडळ ट्रस्ट, औडफाटा.
तर आपलं मंडळ किती वर्षापासून आहे?
आपल्या मंडळाची स्थापना एकोणीसशे एक्कावन्न असून या मंडळाचे यंदाचे पंच्याहत्तर म्हणजे अमृत महोत्सव वर्ष आहे.
अरे वा, खूप छान, खूप छान. आणि खरं तर हा जिवंत देखावा पाहून अंगावर शहारे आल्याशिवाय राहिले नाही. सुंदर अप्रतिम शब्द पुरे पडतायत, तर त्यामुळे सर्वप्रथम आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद. खरं तर असे देखावे सादर व्हावे असं आपल्याला कधी वाटलं?
आम्ही एकोणीसशे एकावन्न पासून लक्ष्मी रोड या मार्गस्थ होता. काही कारणास्तव सत्त्याण्णव सालापासून आम्ही कुमठेकर रोड मार्गस्थ करत जिवंत देखावा करण्याचं आमचं हे पाचवं वर्ष आहे. आम्ही पुढेही पाचव्या वर्षापुढे जिवंत देखावे सादर करू असे आमचे वृंदा साठे मॅडम आम्हाला मदत करतील असे आम्ही आमची अपेक्षा आहे आम्हाला.
कारण हे देखावे खरंच म्हणजे जे कोणी प्रेक्षक येतात त्यांच्या मनावर कोरले जातात. मग त्यात सगळ्या वयोगटातील असतात. आमच्यासारखे तर आहेत ज्यांनी इतिहास शिकलेला आहे, हे सगळं माहीत आहे, त्यांना हे सगळं रिकॉल होतंय. आम्ही भूतकाळात कुठेतरी जातोय, पण नवीन जी पिढी आहे तिला बहुतेक हे पहिल्यांदाच बघायला मिळतंय. आपण कुठेतरी पुस्तकात वाचलेलं असेल, युट्यूबला बघत असेल, पण हा जिवंत देखावा जेव्हा बघतो आपण तेव्हा ती एक वेगळीच प्रतिमा आपल्या मनात साठते आणि महाराजांबद्दल, त्यांच्या शौर्याबद्दल, त्यांच्या मावळ्यांबद्दल सगळं काही इथे क्लिअर होत असतं. मनात त्यांच्या भा जी काही भावना असेल ती अजून वरच्या लेवलला जात असते. त्यांना आपण मानाचा मुजरा तर करतोच, आपण फक्त महाराष्ट्र नाही तर सगळं जग त्यांना वंदन तर करतच असतं, पण त्यांना प्रत्यक्ष पाहिल्यानं जे बाल कलाकार आहेत आता तेही खूप सुंदर वाटलं. त्यांच्यासोबत येऊन त्यांनी फोटो काढले आणि म्हणजे कुठेतरी आपण history रिकॉल करतोय असं वाटतंय. तर खूप छान आपलं मंडळ काम करतंय आणि पुढे करत राहू ही शुभेच्छा आणि सदिच्छा. खरं तर आपण rajshree badgujar युट्यूब चॅनलवर आहात आणि आपलं मंडळ वर्षभर काय काय कार्यक्रम करत घेतात असतात अजून समाजासाठी, कारण आपण काहीतरी समाजात देणे लागत असतो.
आम्ही इथे एनेबल म्हणून ट्रस्टी आहेत, ते जे अमोल शिंगार जे ओनर आहेत ते अपंग संस्था आहे, त्याला आम्ही नेहमीच आम्ही सहकार्य करतो. त्यानंतर पालखी सोहळ्यामध्ये आमचं अन्नदान आहे. त्याच्यानंतर ना अनेक सामाजिक कार्य आमच्या हातून घडलं आहे. त्याच ठिकाणी यंदा पंच्याहत्तर म्हणजे अमृत महोत्सवी वर्षाचं आम्ही निवेदन आमच्या चंद्रकांत दादा पाटील महाराष्ट्र राज्य उच्च तंत्र शिक्षण मंत्री यांच्या हस्ते आम्ही केलेलं आहे. दोन फेब्रुवारीला आम्ही मनेश ganesh जीर्णोद्धार करून आमचं मंदिर स्थापन केलेलं आहे. या ठिकाणी आपलं जवळच हे मंदिर आहे.
आणि ह्या वर्षी म्हणजे आपला ganpati उत्सवाला राज्य महोत्सव म्हणून दर्जा मिळालाय, तर आपल्याला कसं वाटतंय?
या ठिकाणी तर आहेच आहेत, परंतु आम्हाला एक असं सांगावंसं असे वाटते की यंदा आम्हाला राजर्षी शाहू महाराज पुरस्काराने गौरव करण्यात आलं.
अरे वा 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 वा, अभिनंदन.
मोरया मोरया.
अजून काही?
यस, जय जय शिवाजी महाराज.
महादेव जय.
खरं तर आज ह्या मंडळाचा हा शेवटचा देखावा होता आणि सौभाग्याने आम्ही तो शूट केलेला आहे. माझ्या चॅनलवर तो टाकला जाणार आहे. अं, तर आपण अवश्य बघा आणि पुनश्च सगळ्या कलाकारांचं एकदा खूप खूप अभिनंदन आणि आपलं हे कार्य सतत चालू राहो ही शुभेच्छा आणि सदिच्छा.
धन्यवाद.
चला, धन्यवाद sir.
Yes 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 thank you.
YouTube चॅनलचे.
एक भी बचकर जाना नहीं चाहिए. थकते नहीं और मिटते भी नहीं. ये क्या दुश्मन की तारीफ कर रहे हो? ये तो है ही काबिले तारीफ. हम्म, लेकिन है तो हमारा दुश्मन. चलो मारो.